पेन्शन पेन्शन घेईल त्यालाच माझे मत असेल, त्यालाच माझे मत असेल. एकच मिशन, एकच for O P S, vote for O P S. O P S असा एक नारा आहे की या नाऱ्यानेच आपण पेन्शनच्या जवळ जाऊ शकतो. आज काही राजकारणी आपल्या व्यासपीठावर आले, त्यांनी पण तेच सांगितलं की हे जे सरकार आहे, हे जे नेते आहेत, हे फक्त मताला घाबरतात आणि म्हणून आपलं मत आपल्या पेन्शनसाठी, आपल्या कुटुंबियांचं मत, मित्रपरिवाराचं मत आपल्या पेन्शनसाठी आज आपण हे ब्रीद वाक्य घेऊन इथून जात आहोत आणि त्या दृष्टीनं आपण आपल्या गावामध्ये, आपल्या कार्यालयामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये आपण प्रयत्न करणार आहोत.
AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं मनापासून स्वागत करीत आहे. बातमी जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने आहे. जुनी पेन्शन जशीची तशी लागू व्हावी यासाठी भंडारा येथे नुकतंच एकदिवसीय धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले. या आंदोलनामध्ये महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचे राज्याध्यक्ष वितेश खांडेकर यांनी जोरदार भाषण केलं. बघूया आपण या आंदोलनामध्ये वितेश खांडेकर पेन्शन संदर्भात व राज्य सरकार संदर्भात काय म्हणाले ते बघूया.
त्या पेन्शनसाठी जे आता एक सर म्हणत होते की ज्यांना पेन्शन पाहिजे त्यांची संख्या कमी आहे आणि ज्यांना पेन्शन आहे त्यांची संख्या जास्त आहे. ज्यांना पेन्शन आहे आणि जे इथे उपस्थित आहेत त्यांना पण एक सॅल्यूट करतो. आणि मी तुम्हाला काही मार्गदर्शन करायला, भाषण करायला आलेलो नाही, मी तुमच्याशी हितगुज करायला आलेलो आहे, काही प्रश्न विचारायला आलेलो आहे. आज फक्त दीड महिन्याचा वेळ राहिलेला आहे. मागच्या आठ दहा वर्षापासून आपण संघर्ष करत आहोत. जुनी पेन्शनचे नारे आज पूर्ण भारतभर जुन्या पेन्शनचं वादळ सुरू आहे आणि आज कुठंतरी देशभरामध्ये जे वादळ सुरू झालं त्याला घेऊन एक आता या जे देशामध्ये जे अधिवेशन होणार आहे, देशाचं अधिवेशन, ज्या बातम्या टीव्हीवर येत आहेत त्या बातम्यांमध्ये ते सांगतायत की सरकारकडनं म्हणजे मोदी सरकारकडनं काहीतरी घोषणा होणार आहेत. म्हणजे आता मोदी सरकार किंवा जे सरकार, आपलं कोणासही कोणत्याही सरकारसोबत, कोणत्या नेत्यासोबत, कोणत्याही पक्षासोबत काही देणं घेणं नाही. फक्त मला तुम्हाला हे सांगायचं की आता जे काही जाहीर होणार आहे, म्हणजे आता ते एक म्हण आहे, बुलाती है मगर जाने का नाही, तसं आता ते आपल्याला मतदानासाठी या कर्मचाऱ्यांचं मतदान व्हावं त्याच्यासाठी आपल्या कर्मचारी मतदानासाठी जावं म्हणून काहीतरी योजना आणत आहेत. मागे आम्ही अधिवेशन काळामध्ये अजित पवार साहेबांना भेटलो तेव्हा ते म्हणत होते की कर्मचाऱ्यांच्या ज्या दुविधा आहेत ते आम्ही मोदी साहेबांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि मोदी साहेब काहीतरी जुन्या पेन्शन बद्दल काम करणार आहेत. आता आपल्याला काहीतरी पाहिजे की जुनी पेन्शन पाहिजे?
आताचे सरकार, आता तुम्हाला माहित असेल तेलंगणा पॅटर्न, तेलंगणा पॅटर्न काय आहे तुम्हाला बऱ्याच लोकांना माहित असेल. आपले पैशाचे कपात होतात, त्या कपातीच्या आधारावरच सरकार आपल्याला पेन्शन देणार आहे. आता काही दिवसापूर्वी महाराष्ट्राने पण तसं लॉलीपॉप आपल्याला दिला. आता अधिवेशन झालं, या अधिवेशनामध्ये तशी तरी घोषणा का सरकारने केली नाही? कारण सरकारला काहीच करायचं नाही, जोपर्यंत केंद्र करणार नाही तोपर्यंत राज्य काही करणार नाही, हे आपण आधीपासून सांगतो. परंतु काही लोकांना आपल्या संघटना पुढे करायच्या असतील, काय करायचं असेल, त्याच्यामुळे त्यांचं त्यांनी भाऊ केलं. परंतु आता आपण सुज्ञ आहोत, बुद्धिजीवी आहोत, आपल्याला समजतंय की येणारा काळ काय असणार आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या मनामध्ये काय आहे, आपल्याला जुनी पेन्शन पाहिजे आणि ते कशी मिळेल याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, माझ्या भगिनींनो, येणाऱ्या काळामध्ये जर आपण काम बंद आंदोलन केलं तर तुमची काय प्रतिक्रिया राहील? मागच्या मागच्या काळामध्ये बरेचसे, खास करून मी पण शिक्षक आहे, टीका करत नाही, बरेचसे शिक्षक हे आपले बाकीचे जे कर्मचारी आहेत ते शंभर टक्के एखादा संप पुकारला तर पूर्ण वेळ हजर राहतात. पण शिक्षकांच्या ज्या संघटना आहेत, शिक्षक आम्ही जे आहोत ते पूर्णतः शंभर टक्के देऊ शकत नाही. हे का आपण आपल्या मनाला विचारलं पाहिजे. जर आपण तुमच्या म्हणण्यानुसार आपण आंदोलन पुकारलं, काम बंद आंदोलन पुकारलं, सरकार काही सोपं राहिलं नाही. तुम्हाला माहित असेल, आता काही दिवसापूर्वी आशिष शेलार साहेबांनी सभागृहामध्ये गृहमंत्री साहेबांना विनंती केली. गृहमंत्री साहेबांना म्हणाले, आशिष शेलार ही संघटना कर्मचाऱ्यांचा पेन्शनसाठी माथा भडकवतायत, त्यावर कारवाई करावी. आता पेन्शनसाठी कोण काम करतंय? आपणच काम करतोय. मग कारवाई कोणावर करायची म्हणून सांगतात ते? आपल्यावरच कारवाई. मग आम्ही कुठल्या कारवाईला घाबरणार नाही, पण आपल्या सर्वांची एकजूट असणं गरजेचं आहे. नाही तर मग आपण एखादं आंदोलन पुकारू आणि मग एखादी संघटना म्हणेल नाही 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 आम्ही तर सभा त्या तुमच्या आंदोलनामध्ये सहभागीच नाही. तुमचा जोपर्यंत राज्याचा अध्यक्ष म्हणत नाही तोपर्यंत तुम्ही सहभागी होत नाही. असं जर आपण करणार असू आणि राज्याच्या अध्यक्षांनी सांगितलं की नाही बाबा तांत्रिक अडचण आहे आणि आता आम्ही या संपामध्ये सहभागी होऊ शकत नाही, तर तुमची भूमिका काय असेल? आता बोला.
इकडून जा, इकडून जा.
आता इथं कोणतीही संघटना, कोणताही राज्याचा अध्यक्ष, राज्याचा माणूस, कोणी मंत्री, कोणी आमदार, कोणी खासदार आपल्या पेन्शनसाठी धावून येऊ अथवा न येऊ, मी माझ्या पेन्शनसाठी जे आंदोलन पुकारले जातील ते आंदोलन मी करणार आहोत, याचा विश्वास जोपर्यंत तुम्ही आम्हाला देणार नाही तोपर्यंत आम्ही, कारण संप म्हणजे काय एवढी सोपी गोष्ट आहे का? दोन दिवसाचा पगार मागे कपात होता तर किती लोकांनी आम्हाला फोन करून सर पगार कपात आहे, आता कसं सर पगार कपात आहे, कसं करू, पगार निघला पाहिजे. आपली जोपर्यंत ही मानसिकता राहत नाही की माझा दहा दिवसाचा पगार गेला तरी चालेल, पण मी हे जे आंदोलन करतोय, जे लढा लढतोय, हे मी अंतिम टप्प्यापर्यंत नेईन, ही जोपर्यंत माझी भावना असणार नाही तोपर्यंत कुठलंही आंदोलन यशस्वी होणार नाही. आता कोणीतरी समजा आंदोलन मागे घेतलं आणि समजा आपण उदाहरण सांगतो की आपण चाळीस संघटना आपण आहोत, आज आपण इथला विचार करू, चाळीस संघटनांनी आंदोलन पुकारलं, काम बंद आंदोलन पुकारलं, दोन संघटनांनी इथनं त्यांनी सांगितलं वरून की नाही आम्ही आंदोलनामध्ये नाही आहोत, तर मग त्या संघटनांचे त्या प्रवर्गाचे कर्मचारी हे आपापल्या कामाला आपापल्या ऑफिसमध्ये जातील आणि अशा वेळेस आपलं जे काम बंद आंदोलन आहे ते कोलॅप्स होईल. म्हणून एक निर्धार आपल्याला करायचा आहे की येणाऱ्या काळामध्ये जे कुठलेही आंदोलन होतील, मग संघटना मी कुठल्या संघटनेचा आहे, मी कुठल्या प्रवर्गाचा आहे, मी शिक्षक आहे का, मी ग्रामसेवक आहे का, मी नर्स आहे का, हा विषय नाही. मी दोन हजार पाच नंतरचा कर्मचारी आहे, मला पेन्शन पाहिजे आणि कुठलाही माझी संघटना माझ्या सोबत असो अथवा नसो, मी माझ्या आंदोलनामध्ये जाईन आणि ते आंदोलन पूर्ण करीन. ही भावना, ही मानसिकता आपली असली पाहिजे, तरच आपण पुढे आंदोलनाला जाऊ शकतो. आज संपूर्ण महाराष्ट्रभर एक दिवसीय धरणे मोर्चे करण्याचा आम्ही सांगितलेलं आहे. कशासाठी? कर्मचाऱ्यांच्या काय भावना आहेत, कर्मचारी काय विचार करतायत, कारण आता आपण बघतोय बाकीच्या संघटना इथं आहेत, वाईट मानून घेऊ नका. सध्या संघटनांचं वातावरण खूप शांत झाल्यासारखं दिसतंय. संघटनांमध्ये जुन्या पेन्शनला घेऊन मागच्या काळामध्ये जे काही एक रग होती ती रग कुठेतरी कमी झाल्यासारखी दिसते. तर ती रग वाढवण्यासाठी इथं जे राज्याचे जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत, राज्याचे पदाधिकारी आहेत, बाकी संघटनांचे, त्यांनी आपल्या राज्याचे जे प्रमुख लोक आहेत त्यांना फोन करून की साहेब आता आपल्याला जुन्या पेन्शनसाठी रान पेटवलं पाहिजे असं त्यांना सुद्धा सांगितलं पाहिजे. जेव्हा खालून रेटा वाढतो तेव्हा वर बरोबर काम केले जातात. मागच्या काळामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो या अधिवेशनामध्ये. हे सांगायचं कारण आहे की आम्ही कुठल्याही पक्षाचं आणि कुठल्याही व्यक्तीचा, कुठल्या नेत्याचा द्वेष करत नाही किंवा कोणासाठी आम्ही काम करत नाही. बरेच लोक आमच्यावर आरोप लावतात की हे म्हणे काँग्रेसवाले लोक आहेत.
आम्ही मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं की साहेब, जशाच्या तशी जुनी पेन्शन योजना तुम्ही लागू करा. आठ ते दहा लाख कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही एक अधिवेशन घेतो आणि त्या अधिवेशनामध्येच आम्ही जाहीर करतो की महाराष्ट्रातले सर्व कर्मचारी तुमच्या सोबत आहेत आणि तुमच्यासाठी आम्ही काम करू, कारण आम्हाला पाहिजे पेन्शन, मग तो जो देईल तो आमचा. ही ही बाब त्यांना आम्ही पटवून सांगितलेली आहे. त्यांनी त्यांचे जे जवळचे लोक आहेत त्यांनी आपल्याला जुलै महिन्यापर्यंतचा वेळ मागितला, कारण आम्ही त्यांना सांगितलं की साहेब म्हटलं आम्ही काही जास्त वेळ देऊ शकत नाही, आमच्याकडे वेळ कमी आहे, तुम्ही फार फार आठ दहा दिवसाचा वेळ घेऊन आम्हाला सांगा, तसं जर असेल तर, नसेल तर आम्ही आमच्या मार्गाने मोकळे आहोत. आणि मग कोणी आमच्यावर आरोप लावू नका की तुम्ही या पक्षाचे त्या पक्षाचे. आपल्या राज्य कार्यकारिणीचा ठराव सुद्धा झाला आहे, जे राज्य कार्यकारिणीमध्ये आहेत त्यांना माहित आहे, ज्या पक्षाने जुन्या पेन्शनचा मुद्दा आपल्या जाहीरनाम्यात घेतला नाही त्या पक्षाच्या विरोधात आम्ही आमचे उमेदवार उभे करणार आहोत निवडणुकांमध्ये. याच्यासाठी तयारी आहे का आपली? हे काही प्रश्न होते, हेच विचारायला मी तुम्हाला आलेलं. समजा आपण म्हणतो की महाविकास आघाडी महाविकास आघाडी ते आपल्याला पेन्शन देईल आणि माहीत झालं जाहीरनाम्यामध्ये विषयच नाही, मग काय करणार आपण? मग याच्यासाठी आपल्याकडे ही तयारी पाहिजे की जे जिल्हाध्यक्ष आहेत, जे तालुक्याचे अध्यक्ष आहेत, त्यांनी हे बाब लक्षात ठेवा. येणाऱ्या काळामध्ये आपण कर्मचारी आहोत, आपण जरी निवडणुकीमध्ये उभं राहू शकलो नाही पण माझी मिसेस राहू शकते, तुमची मिसेस जर नोकरीवर नसतील ते राहू शकतात, कोणी आपल्या ज्या भगिनी आहेत त्यांचे जे मिस्टर आहेत ते एखाद्या वेळेस नोकरीवर नसतील तर ते निवडणुकीत राहू शकतात. आम्ही जिंकून तर येणार नाही, पण एखाद्याला पाडण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. आणि सर, उपद्रव केल्याशिवाय काही मिळत नसतं. बऱ्याच बरेच लोक आम्हाला म्हणतात तुमची संघटना खूप आक्रमकपणे काम करते, आज तुम्ही निवडणुकीमध्ये उतरलात. हो, उतरलो आम्ही. आमच्या जुन्या पेन्शनच्या वाटेत जो जो येईल त्याला संपवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि म्हणून याची तयारी आजपासून करा. दीड दोन महिने राहिलेले आहेत आणि वेळेवरच फारुख सर म्हणतील, मी माझ्या माहित नाही मला त्यांचे मिसेस नोकरीवर आहेत की नाही, तर मी माझ्या मिसेसला उभं करतो या या मतदारसंघातून, वेळेवर कसं होईल याची तयारी आतापासून करा. आणि त्याच्यासाठी आपण काय सांगितलंय, आपल्या राज्यसभेमध्ये एक विधानसभा प्रमुख हे पद तयार करा. हे कशासाठी?
जोपर्यंत हे राजकीय पक्ष ज्या पद्धतीनं विचार करतात त्या पद्धतीनं आपल्याला सुद्धा विचार करावा लागेल. आपल्या पेन्शनसाठी ते ज्या त्यांची जी भाषा त्यांना समजते त्याच भाषेमध्ये आपल्याला समजावून सांगावं लागेल. आज जर तुम्ही विधानसभा प्रमुख पद निर्माण केलं, तुमच्या क्षेत्रातले आमदार तुमच्या घरी येतील, फारुख सर, सर असं करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. अशा पद्धतीनं आपल्याला पुढची लढाई लढायची आहे. आणि हे सांगण्यासाठी मी इथं आलोय. माझ्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांना खरंच सॅल्यूट करतो. अतिशय चांगली गर्दी आहे. आज सोमवार होता, मी फारुख सरांना म्हटलो पण की सोमवारला आंदोलना पहिला दिवस आहे, सुट्टी घ्यायला कर्मचारी मागे पुढे पाहतात, पण सर्व माझ्या कर्मचाऱ्यांना आज गर्दी पाहून मला खरंच आनंद झाला की आज सुद्धा भंडारा जिल्ह्यामध्ये जुन्या पेन्शनची आग कायम आहे. एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन. मित्रो, जास्त मी काही बोलत नाही, फक्त एवढंच सांगतो, जे काही आंदोलनं पुढे होतील त्याच्यामध्ये तुमच्या साथीची गरज आहे. कुठली संघटना, कुठला कोण, कुठला वितेश खांडेकर आणि कुठले फारुख शाह, हे नाव तू हे फक्त नाव आहे. आम्ही सगळे आपल्या पेन्शनसाठी लढतोय आणि येणाऱ्या काळामध्ये हाच विचार तुम्ही घ्या की व्यक्ती महत्वाचा नाही, संघटना महत्वाची. काय महत्वाचं आहे? काय महत्वाचं आहे?
पेन्शन, पेन्शन.
काय महत्वाचं आहे? अरे काय पाहिजे?
पेन्शन.
अरे काय पाहिजे?
पेन्शन.
अरे काय पाहिजे?
पेन्शन.
अरे काय पाहिजे?
पेन्शन.
कधी पाहिजे?
आताच पाहिजे.
पाहिजे. कधी पाहिजे?
आताच पाहिजे.
काय पाहिजे?
पेन्शन.
माझा आवाज बसला, तुमचा बसला का? माझ्या गळ्याला हे सतत आठ दहा वर्ष बोलून सतत आठ दहा वर्ष बोलून डॉक्टरने मला कमी बोलायला सांगितलंय. माझा गळा बसला, तुमचा बसला का? काय पाहिजे?
पेन्शन.
काय पाहिजे?
पेन्शन.
मी म्हणेन काय पाहिजे, तुम्ही म्हणाल पेन्शन पाहिजे. वाक्य पूर्ण करत चला. काय पाहिजे?
पेन्शन पाहिजे.
अरे काय पाहिजे?
पेन्शन पाहिजे.
काय पाहिजे?
पेन्शन पाहिजे.
महिलांचा आवाज येतो, पुरुष काय? अरे काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे?
पेन्शन.
अरे कधी पाहिजे?
आताच पाहिजे.
कधी पाहिजे?
आताच पाहिजे.
कधी पाहिजे?
आताच पाहिजे.
कधी पाहिजे?
आताच पाहिजे.
आताच पाहिजे. एकदा निवडणूक झाली, कोणी कोणाचा नाही.
नाही.
आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जर सत्ताधारी पक्षांनी आमच्यासोबत अधिवेशन घेतलं नाही तर विरोधी पक्षाच्या लोकांना घेऊन सुद्धा आम्ही अधिवेशन घेणार आहोत आणि तिथं त्यांच्याकडनं कमिट करणार आहोत, त्यांना सांगणार आहोत, तुम्ही जर करणार नसाल तर आम्हाला आमचे उमेदवार उभे करावे लागतील. आणि हे सगळी स्ट्रॅटेजी कोणाच्या बळावर यशस्वी करणार आहोत आपण? आपल्या सर्वांच्या बळावर.
सभासदांच्या.
म्हणून सर्वांनी संघटनेला साथ द्या. इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद.
महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना ही लढा देत राहील असं सांगण्यात आलेलं आहे. जुनी पेन्शन संदर्भात एकच मिशन जुनी पेन्शन या संदर्भात अधिकाधिक माहिती मिळवण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.